नमस्कार, आपण पाहताय Ratnapur News. मनपा आयुक्तांच्या स्थिर निगराणी पथक व आचारसंहिता कक्षाला भेटी. लातूरच्या मनपा आयुक्त श्रीमती मानसी यांनी शहराच्या चारही बाजूंनी स्थापित करण्यात आलेल्या स्थिर निगराणी पथकासह आचारसंहिता कक्षाला भेट देऊन पाहणी केली. निवडणुकीच्या काळात रोख रक्कम, मद तसेच शस्त्रांची वाहतूक होऊ नये म्हणून तपासणी करण्यासाठी विविध ठिकाणी स्थिर निगराणी पथकाची स्थापना करण्यात येते. लातूर मनपा निवडणुकीच्या अनुषंगाने औसा रस्त्यावर वासनगावजवळ, बार्शी रस्त्यावर अंबाजोगाई रस्त्याच्या बोरवटीजवळ, नांदेड रस्त्यावर शेतकी शाळेजवळ तसेच बाबळगाव रस्त्यावर निगराणी पथके कार्यरत आहेत. प्रचाराची सुरुवात होत असल्याने आयुक्त श्रीमती मानसी यांनी अचानक भेट देऊन तेथील कामकाजाची पाहणी केली. राज्य निवडणूक आयोगाने दिलेल्या सूचनानुसार वाहनांची काटेकोर तपासणी करण्याच्या सूचनाही त्यांनी दिल्या. यावेळी नोडल अधिकारी तथा नायब तहसीलदार गणेश सरोदे, विस्तार अधिकारी निलेश सोमाणी, झोनल अधिकारी रवी कांबळे, लक्ष्मण जाधव यांची उपस्थिती होती. गांधी चौक परिसरात स्थापित करण्यात आलेल्या आचारसंहिता कक्षालाही श्रीमती मानसी यांची भेट दिली. तेथे आचारसंहिता कक्ष प्रमुख तथा उपजिल्हाधिकारी आम्रपाली कसोडेकर, जिल्हा परिषदचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी जावेद शेख, विस्तार अधिकारी बालाजी पोद्दार, प्रदीप बोंबले, विष्णू शिंदे यांच्यासोबत बैठक घेतली. आचारसंहिता कक्ष राज्य उत्पादक शुल्क व पोलीस विभागासोबत समन्वय साधून काम करण्याच्या सूचना त्यांनी यावेळी दिल्या. Ratnapur news, Latur.